हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे.
हॅलो.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि त्या दोघांचं काय चालू आहे, कुठे चालू आहे आपण सिद्धू?
ओरियन मॉलच्या थिएटरमध्ये.
थिएटरमध्ये. आयांश, आयांश कुठे चालू आहे?
मोआनाचा मूवी बघायला.
ट्रेननी आम्ही चाललो आहोत मूवी बघण्यासाठी. आणि हा हा आमचा सिद्धू
हाय.
छोटे आणि हा आमचा चिकू. हा, तर आता आम्ही जाऊ एक इथे पनवेलचा मॉल आहे ओरियन मॉल, तिथे आम्ही प्लॅन केला आहे मूवी बघण्यासाठी मुलांचं.
चिकू कुठे?
तर आम्ही आज हा मोआना टू बघायला जाणार ना सिद्धू आपण.
मोआना. हा.
सो त्या हा ह्याची मम्मी जी माझी नेबर, माझी मैत्रीण म्हणाली होती की लास्ट टाइम की आम्ही जाणार आहोत. सो आज प्लॅन करतोय आम्ही फिरायला जायचं आणि मज्जा करू, धमाल करू, थोडंसं मॉलमध्ये फिरू पण ना.
हा.
येस, मॉलमध्ये फिरायचं ना. दीदी तयार झाली का बघून ये, जा जा दीदी.
चल बघू, चल.
सो घरातलं माझं सगळं आवरलंय. दीपकला आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग तो झोपलाय बोलाय. आणि आम्ही एक ते तीनचा शो आहे, त्या दरम्यान आम्ही जाऊ, मज्जा करू मुलांसोबत. माझ्या आयुष्यातील असं पहिल्यांदा असं घडलंय की मूवीला जाण्यासाठी असं प्लॅन केलंय वगैरे मी आणि दीपकने. म्हणजे ही तिसऱ्यांदा मी चालली आहे थिएटरला. एक लग्न अगोदर पहिल्यांदा, लग्नानंतर एकदा, त्याच्यानंतर मूवीला वगैरे असं कधी झालं नाही. पण मग माझ्या त्या ताई म्हणाल्या की चला आपण प्लॅन करू मुलांसाठी फिरायला वगैरे, थोडा तरी वेळ काढला पाहिजे. म्हणून मग आज सगळं आवरून वगैरे झाले आणि संध्याकाळी तसंही दीपकला सुट्टी, त्याच्यामुळे वेळ पण आहे. म्हणून आता पहिलं मुलांसोबत जाऊ, मज्जा करू. मी पण पनवेलला फिरेन ओरियन मॉलला वगैरे आणि मूवीचा आनंद घेऊ. चला तुम्हाला पण काही तिकडच्या गोष्टी शेअर करेन. चलो.
तर आयांश मस्त छान तयार झाला आहे. कुठेही बाहेर जायला निघालो ना तर त्याला जीन्स हवीच असते आणि त्याचा फिक्स टी शर्ट. त्याला कधी असं शर्ट वगैरे घातलं ना तर तो नाही म्हणतो. मग आम्ही त्याला प्रेफर करतो की टी शर्टच घालायला. आणि मी, माझी मैत्रीण आणि तिची मुलं आम्ही मला वाटतं मी पहिल्यांदाच चालली आहे म्हणजे माझ्या आयुष्यात ना मी दोन वेळा दोन वेळा मूवी बघितले. तर ते दीपक अगोदर, सॉरी लग्ना अगोदर दीपकसोबत आणि लग्नानंतरसुद्धा दीपकसोबत, पण ती दोन वेळाच बघितले. आणि हे तिसऱ्यांदा जे असं काहीतरी प्लॅन करतो आहे मैत्रिणींसोबत, म्हणजे मैत्रिणीसोबत. आणि सगळ्या गोष्टी ठरवून दोन तीन दिवसापूर्वीच आमच्या दोघींचं ठरलं होतं की मुलांसोबत बघायला आपण मूवीला जाऊया. आणि तसंही इथे आल्यापासून आम्ही जास्त कुठे फिरायला जात नाही. आणि मूवीचा तर लांबचाच प्रश्न, अजिबात नाही. मूवी माहिती दहा पंधरा दिवसांनी तर टी व्हीवरती, म्हणजे पंधरा वीस दिवसानंतर तर टी व्हीवरती येते. कधी दीपकला म्हणाली आहे कुठला चांगला मूवी आला असेल, आता पहिला पुष्पा आला होता, सगळीजणं खूप चांगला म्हणत होती, तर दीपकला मी म्हणाले होते की चल आपण बघायला जाऊ. तर तो नेहमी सांगतो येणार वीस पंचवीस दिवसानंतर टी व्हीवरती येणार तेव्हा बघून घे म्हणून. सो त्यालाही इंटरेस्ट नसतो आणि मग तो नाही आणि माझ्याही कुठच्या मैत्रीण नाही, त्याच्यामुळे माझं मग तसं होऊन जातं. म्हटले ठीक आहे चला, हिने प्लॅन केला आहे आपण जाऊया म्हणून. तर पनवेलच्या मॉलमध्ये आलो, तो ओरि ओरियन मॉलमध्ये आहे. मी सुद्धा कधी गेली नाही पनवेलला, तिथे मला सात आठ महिने झाले पण मी कधी गेली नाही तिथे. तीच म्हणाली चला आपण जाऊया. सो आज आम्ही बघणार आहोत डिझनी मूवी बघणार आहोत, जो की मुलांसोबतही छान बघायला येईल. आणि मी अशा प्रकारचे कधी मूवी बघितले नव्हते, असे डिझनीचे कार्टूनचे वगैरे असतात ना, इवन टी व्हीवरती पण नाही बघितले. तर मी म्हटले चालेल, एवढं काहीतरी असेल खूप छान. सो आम्ही बघणार आहोत मोआना टू. आणि खूप मु म्हणजे मुलं मुलांना खूप आवडते ही मोआना वगैरे असं मी म्हणजे नंतर बघितलं, तिचे प्रोमो वगैरे बघितलं, तो खूप सुंदर दिसते. खूप मला तर पर्सनली खूप आवडलं तिची स्टोरी किंवा त्याच्यामध्ये जे काही कॅरेक्टर्स होते ना, खूप मस्त होते आणि छान वाटली. म्हणजे एक दोन तासाची मूवी होती, बघायला मुलांसोबत खूप छान वाटलं. आणि त्यानंतर थोडंसं मी पॉपकॉर्न घ्यायला आली होती, कारण आयांश प्रचंड हैराण करत होता की मला पॉपकॉर्न पाहिजे आणि त्याला अख्खा एक बास्केट पाहिजे होता. तो माझ्या मैत्रिणीने आणला होता, तरी पण त्याला खूप मोठा बास्केट त्याच्या हातामध्ये हवा होता. म्हणून म्हणली चला ठीक आहे. आणि इकडचे प्राईस बघून मी थोडे शॉक झाली, एवढे प्राईस असतात का, कारण कधी खाल्लं नाही किंवा काय नाही. तर जाऊ दे, मुलाच्या समोर आपलं काही हे नाही. म्हणून मी हा कॅरेमलचा पॉपकॉर्न घेतला, जो की खूप गोड लागतो आणि मला आवडतो हा जो काही पॉपकॉर्न आहे तो, आणि खूप सुंदर लागतो. मी मोठा बॉ बास्केट घेतला आणि त्याने लिटरली म्हणजे जसं मी घेऊन गेली होती ना, तर त्याने फक्त स्वतःच्या हातामध्ये ठेवला, एवढा काही त्यांनी खाल्ला नाही. अर्धा बोलतात ना, अर्धा वेस्ट, अर्धा खाण्यात, अर्धा दंगा मस्ती करण्यात, आणि स्वतः तर खात नाही पण दुसरा नाही खाऊ देणार नाही. पण त्याची जबरदस्ती अशी चालू होती की हे माझं आहे, हे माझं आहे, माझं आहे. म्हणून मी थोडंसं घेतलं का त्याने एकदम हंगा हंगामा घातला. आणि आता आमचा मूवी झालेला आहे, संपलेला आहे. मस्त मूवी होता बघायला, मुलांनी खूप एन्जॉय केला. आणि दीप आयांश एवढा दोन तास पेशन्सली तिथे राहिला बघायला, कारण मध्ये मध्ये जे कॅरेक्टर होते ना होते ना तर त्याला फार आवडत होते त्याच्यामुळे. आणि थोडाफार इकडे तिकडे फिरलो मॉलमध्ये, पूर्ण फिरलो नाही कारण मुलं आम्हाला काही फिरू देणार नव्हती, तिला आणि मलासुद्धा. म्हणून आम्ही इथे मॅकडोनल्ड्समध्ये बसलो आणि त्यानंतर मुलांना म्हणालो की चला आपण बर्गर्स ऑर्डर करूया. तर तिघांसाठी फ्रेंच फ्राईज वगैरे मागवले होते, आम्ही आमच्यासाठी बर्गर मागवले होते. आणि मस्त दुपारी तसं आम्ही लाईट खाऊन गेलो होतो, म्हणजे एकचा शो होता, एका तीन वाजेपर्यंत झाला आणि घरी आम्ही पावणे चार वाजता येऊन गेलो होतो. तर मग थोडंसं लाईट खाऊया आणि मॉलमध्ये आलो आहे, फिरलो नाही किंवा खाल्लं नाही, बर्गर म्हणा किंवा फ्रेंच फ्राईज, तर ते फील येणार नाही ना की आम्ही कुठेतरी बाहेर फिरायला गेलो होतो. म्हणून थोडासा खाण्यासाठी हे केलं आणि मुलांना सांगितलं की चला चीज करा बघू दे. मी माझी मैत्रीण फोटो किंवा असं काही काढलं नव्हतं, पण थोडंसं फोटोशूट वगैरे कर म्हणजे फोटो काढत होतो. आणि त्यानंतर आमचं आलेलं आहे स्नॅक्स, मस्तपैकी फ्रेंच फ्राईज, बर्गर सगळ्या मुलांनी मिळून मस्त खाल्लेलं आहे. सो असा होता आमचा पूर्ण रविवार, मस्त गेला.
आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सो आज माझा आहे उपवास, पण मी आज पूजा वगैरे मांडणार नाही कारण मी माझ्या हॅपी डेजमध्ये आहे. त्यामुळे आज सकाळपासून मी स्वयंपाकाला लागली होती, प्लस संध्याकाळीसुद्धा सगळं म्हणजे उपवासाचं मला बनवायचंच आहे. पूजा वगैरेचा मला जमणार नाही आणि संध्याकाळी माझे दीर येणार आहेत, माझे दोन दीर येणार आहेत, तर तो पूर्ण स्वयंपाक असेल, माझा उपवास असेल. त्याच्यानंतर आता सकाळी आयांशला मी टिफिनला नाश्ता दिला आणि त्याच्यानंतर मी खिचडी. सो आज मी केळी आणि खिचडी असं टिफिनमध्ये नेणार आहे. त्याआधी मी चहा पिऊन घेईन, सोबत थोडा खिचडीचा नाश्ता करून घेईन आणि त्यानंतर मी निघेन. आणि खरंच खूप thank you तुमचं, माझे आता कंटिन्युअसली जे रील्स शॉर्ट्स जात आहेत तर व्हायरल जात आहेत, ते तुमच्या सगळ्या सपोर्टमुळे, तुम्ही माझे जे रील्स आहे ते शेअर्स करतायत किंवा बघतायत, कम्प्लिटली बघतायत, तर ह्या गोष्टीसाठी खरंच खूप खूप thank you. तर.
त्या दिवशी संडेनंतर आम्ही बाहेर फिरायला गेलो नाही, कारण मग नंतर कंटाळालाच आला आणि दीपक वगैरे म्हणाला की ठीक आहे नको, तुम्ही दुपारा जाऊन आलात ना, म्हणून मग मला काही शूट करायला मिळालं नाही. आणि त्यानंतर म्हणजे दोन तीन दिवस ना खूप बिझी गेले, काही ऑफिसच्या कामानिमित्त माझे बिझी गेले, पण काही शूट करायला नाही आलं. म्हणून मी माझ्या रील्स छोटे छोटे जे इव्हनिंग रुटीनचे जे काही मी रील्स शॉर्ट टाकत होती ना, तेच म्हटली चला ते टाकूया, कारण माझा मोठा व्लॉग तर येणार नव्हता म्हणून. तर हा आहे मार्गशीर्षचा गुरुवारचा पहिला, आणि मला ते जमणार नाही कारण माझं मी कसं माझ्या हॅपी हॅपी डेजमध्ये आहे नेहमी, असं होतंच काही ना काहीतरी होतं, पण ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. ह्या गोष्टी वेळेवरती येणं पण फार गरजेचं असतं. सो आज नाश्त्याला मग अय्यांशच्या टिफिनला मी दिलं होतं डोसा चटणी, कारण रात्रीच्या रात्री मी मसाला डोसा चटणी बनवली होती तर त्याचंच पीठ उरलं होतं. सो आयांशच्या टिफिनमध्ये डोसा चटणी दिली होती आणि त्याच्यासोबत मग आम आमचं काय करायचं होतं, कारण दीपक तर घरीच होता आणि मग पूर्ण स्वयंपाक मला आवरायचा असं काही माझं प्लॅन नव्हतं. तर दीपक म्हणाला की आमच्यासाठी फक्त तू डाळ भात कर आणि तुझ्यासाठी तू म्हणजे नाश्त्यासाठी खिचडी वगैरे कर, मग तू टिफिनलाही खाऊन जाशील आणि तू आता नाश्त्यालासुद्धा करून जाशील म्हणून. सो मी करत असताना ना ती खूप क्वांटिटी होती, म्हणजे ती मला मग मोठी कढई चेंज करावी लागली, कारण छोट्या ह्याच्यामध्ये अजिबात मावत नव्हती मला हलवायला किंवा काय करायला, आणि तेही पूर्ण बाहेर पडून गेलं असतं. म्हणून सिम्पल आजचा बेत मी आयशला तर मी डोसा आणि चटणी पाठवली होती आणि दीपक तर घरी होता, पण मग स्वयंपाकाला पूर्ण त्याला अगोदरच म्हणाली होती गुरुवार आहे आणि मी काही चाखून बघणार नाही ना गोष्टी, त्याच्यामुळे तुला डाळ भात मस्तपैकी वरण भात त्याच्यावरती तूप हेच तू खा, दुपारला आयशला पण ते दे आणि तू सुद्धा ते खा, आणि नाश्त्यासाठी दोघांच्या नाश्त्यासाठी आणि माझ्या टिफिनसाठी खिचडी करूया. सो मस्त खिचडी झाली होती आणि खूप भारी झालं होतं, खूप भारी झालं होतं. आणि आता पुढचे मा त्याच्या पुढचे तीन गुरुवार मला मिळतील म्हणून मी एक बोलतात ना, मला माहिती होतं की ही असं होणारच होतं, म्हणून मी काही शॉपिंग किंवा देवीचं काही सामान वगैरे किंवा काही असं घेतलं नव्हतं, उगाचच ते प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. सो आजचा दिवस माझा असा होता, शूट करणार होती काही पण नाही पॉसिबल झालं. संध्याकाळी येऊन मला शॉर्ट्स रील्स शूट करायची होती, कारण त्या खूप आता व्हायरल जात आहेत खूप लोकं, त्यामुळे माझ्या यूट्यूबमध्ये म्हणजे इन्स्टावरसुद्धा आणि इथेसुद्धा गेन होत आहेत, त्यामुळे म्हटली चला आपण सतत शॉर्ट्स वगैरे शेअर करत राहूया, ते खूप छान वाटेल. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ थोडा थोडा आवडला असेल तर लाईक कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप जण माझे व्हिडिओ बघतायत पण सबस्क्राईब करत नाही, फुल ब्लॉग बघतायत पण सबस्क्राईब करत नाही. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका. बाय.